नर्मदे हर. तर सकाळी आवरून सगळं चांदगड कुटीवरनं निघाले आणि पुढचा रस्ता एकदम मस्त होता. म्हणजे अगदी हिरवीगार कुरणं, गव्हाची शेती, खूप छान रस्ता होता. मग पुढे हमीदपूर नावाचं एक गाव लागलं. तर तिथे एक बाबाजी असे रस्त्यावरच असा सगळा पसारा मांडून एक छानपैकी सतरंजी वगैरे घालून बसले होते आणि तिथंच ते स्टोववर चहा करत होते आणि जे जे परिक्रमावासी येतील त्या सगळ्यांना ते प्रत्येकाला बोलून ते चहा देत होते. तर त्यांच्या इथं बसले, चहा वगैरे घेतला, गप्पा गोष्टी वगैरे केल्या आणि मग तिथून मी पुढे निघाले. पुढे अर्चना गाव लागलं. अर्चना गावाच्या आधी एक लुचगाव नावाचं गाव लागलं. तिथल्या लोकांचीही सेवा चालू होती, तेही चहा पाणी वगैरे देत होते. तर तिकडे परत चहा पाणी एकदा झालं आणि मग तिथून मी पुढे निघाले. अर्चना गावाला पोचले. अर्चना गावाला पोचेपर्यंत माझे पायाचे जे फोड होते ते प्रचंड दुखायला लागले होते. त्यामुळे चालणं अगदी मुश्किल झालं होतं. त्यामुळे तिथे एका मंदिरात मी थांबले आणि विचार करत होते की आता कसं करायचं पुढे, कारण पाय प्रचंड दुखत होते. तेवढ्यात तिथले एक गावातले बाबाजी आले. त्यांनी चौकशी वगैरे केली आणि त्यांना मी म्हटलं असे असे पायाला फोड झालेत, म्हटलं मला खरंच खूप त्रास होतोय. तर मग ते म्हणले की तुम्ही माझ्या घरी चला. मग त्यांच्या घरी मी गेले. मग त्यांना ते फोड दाखवले. मग त्यांनी एक सुई घेतली, फोड फोडले आणि सगळं पाणी काढून टाकलं. त्यामुळे एकदम ठणका थांबला पायाचा. मग त्यांनी छान गरम पाणी दिलं शेकायला, क्रीम वगैरे लावलं मग मी. आणि असं सगळं झाल्यावर ते म्हणले की आज तुम्ही पुढे जाऊ नका, आज तुम्ही इथेच थांबा. तर पाय दुखत होते, विश्रांती आवश्यक होती, त्यामुळे मी म्हटलं चालेल, आज मी तुमच्याकडे राहते. मग त्याप्रमाणे त्या दिवशी त्यांच्याकडे राहिले. त्यांनी सगळी छान सोय केली. आणि पायात माझ्या बूट असल्यामुळे मला ते बुटांमुळे जास्ती त्रास होत होता. तर ते म्हणले की तुम्ही चप्पल घाला. मग त्यांचा मुलगा आणि सून बाहेर गेले, ते त्यांना त्यांनी सांगितलं की येताना तुम्ही चप्पल आणा. मग त्यांनी रात्री चप्पल आणली, ती त्यांनी चप्पल मला दिली. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी आवरून वगैरे निघाले. बघितलं तर परत पायातलं जे त्या फोडातलं पाणी काढून टाकलं होतं ते परत फोड टपोरले होते पाण्याने आणि परत दुखायला लागले ते. पण मग मी चप्पल घातली आणि तिथून मी पुढे निघाले. पुढे मग सगळा कच्चा उबडखाबड सगळा रस्ता होता. पापन कॉलनी वगैरे अशी गावं लागली. मग तिथून मी कच्चा रस्ता घेतला पुढचा आणि गोंदागावच्या अलीकडे येऊन थांबले. तर तिथे गंजाल नदी लागली.
गंजाल नदी ओलांडली आणि गोंदागावला नर्मदा मंदिर आहे तिथं मी पोचले. तर असं पायऱ्या चढून वगैरे असं वरती खूप सुंदर मंदिर आहे. मग तिथे गेले, दर्शन वगैरे घेतलं. अतिशय छान मंदिर आहे. दर्शन वगैरे झालं. मग तिथं गोविंदगिरी महाराज होते, त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं. त्यांनी तिथं सुक्या भेळेचा बालभोग दिला, चहा दिला आणि मग तिथून मी पुढे निघाले. परत खाली उतरून आले आणि तिथे मग गंजाल, गोमती आणि नर्मदामाई असा तिघींचा त्रिवेणी संगम होता. मग परत तो नदी क्रॉस करायला लागणार होती, गोमती नदी. मग तिथं 2-3 छोटी छोटी मुलं होती. मग त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला मदत करतो क्रॉस करायला. मग त्यांनी हाताने धरून मला नदी क्रॉस करून दिली. त्यांना मी मग बिस्किटाचा पुडा दिला आणि नमस्कार केला. मग तिकडनं मी वरती गंगेश्वरी मठ म्हणून एक स्थान आहे तिथे पोचले. दत्ताचं स्थान आहे, अतिशय सुंदर, म्हणजे प्रचंड आवडलं मला ते ठिकाण. तिथं खूप छान ऊर्जा जाणवत होती, पॉझिटिव्ह एनर्जी प्रचंड होती त्या ठिकाणी. तर तिथं दर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये त्यांना विचारलं की मी आतमध्ये बसू शकते का थोडा वेळ, तर ते म्हणे हरकत नाही, तुम्ही बसू शकता. मग तिथं समोर दत्त महाराजांच्या समोर जाऊन बसले, तिथं बसून जप केला. इतकं मन प्रसन्न झालं आणि खूप सुंदर वाटलं. बाहेर आले, बाहेरही 2-3 मंदिरं होती, तिथेही दर्शन वगैरे झालं. दत्त महाराजांच्या इथे समोर वासरं बांधलेली होती, अतिशय छान, म्हणजे खूपच सुंदर स्थान होतं ते. तर तिकडे दर्शन वगैरे सगळं झालं. बाहेर आले तर खालून अशी माई वाहत होती. अक्षरशः माईचं ते पात्र बघून डोळे नुसते निवत होते. मग तिकडनं मी पुढे निघाले. परत सगळा कच्चा रस्ताच होता, कारण सगळा पुढचा किनाऱ्यानेच रस्ता, पण अगदी किनाऱ्याने नाही, थोडासा वर्ण रस्ता होता. तिथून पुढे निघाले आणि छोटी छिपानेर नावाचं गाव लागलं, तिथं मी आले. तर तिथे आले तर अशा ठिकाणी आले की तिथून असे 2 रस्ते फुटत होते. तर मला कळत नव्हतं कुठल्या रस्त्याला जावं, म्हणून मी कोणाला तरी विचारावं म्हणून मी थांबले. तेवढ्यात बाजूलाच एक असं मंदिर होतं, तिथून त्या बाबाजींनी मला हाक मारली. त्यांच्या इकडे मी गेले, ते म्हणे जेवण झालं का तुमचं? म्हटलं नाही, जेवण नाही झालं. तर ते म्हणे आता जेवायला चला. मग नर्मदा माईचं मंदिर ते बांधत होते, बांधकाम चालू होतं. मग त्यांनी तिथं जेवायला मला दिलं. तिथं थोडा वेळ मी विश्रांती घेतली आणि मग तिथून मी पुढे लछोऱ्याकडे निघाले. लछोऱ्याला चितळे मैयांचा आश्रम आहे, म्हणजे त्या आणि बाबाजी दोघंही तिथं राहतात. तर मला जी नर्मदा माईची परिक्रमा करायची जी प्रेरणा मिळाली, तर ते माझं प्रेरणास्थान म्हणजे चितळे मैया. त्यामुळे त्यांना भेटायला मी खूप उत्सुक झाले होते. तिथून मी निघाले, थोडंसं अंतर चालून आले आणि मग परत एक कच्चा रस्ता 3-4 किलोमीटर चालले आणि मग मी लछोऱ्याला पोचले. चितळे माईंच्या आश्रमात गेले, त्यांचा आणि बाबाजींना दोघांनाही मी नमस्कार केला, त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यांच्याकडे बालभोग झाला, पपई चहा वगैरे असा त्यांनी छान बालभोग दिला. आणि तिथून जे पुढे टिमरणी नावाचं गाव आहे तिथून श्री आणि सौ कोल्हटकर आले होते माझ्यासाठी. मग त्यांनी त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं आणि मग मी त्यांच्याबरोबर त्या दिवशी टिमरणीला पोचले. टिमरणीला त्यांच्या घरी पोचले आणि त्या दिवशी मी तिथंच राहणार होते. त्यांनी अगदी छान मला ओवाळून पायावर दूध पाणी घालून त्यांनी सुंदर स्वागत केलं आणि घरात त्यांच्या मी गेले. मग रात्री छान गप्पा वगैरे झाल्या. दुसऱ्या दिवशी पण तिथंच राहायचं ठरवलं होतं, कारण पायांची अवस्था खूप बिकट होती, प्रचंड दुखत होतं. आणि ती ज्या त्या बाबाजींनी जी नवी चप्पल दिली होती तर त्यातलाही पहिल्याच दिवशी त्यातला खिळा असा वर येऊन तोही पायाला टोचला होता. त्याच्यामुळे अक्षरशः त्या दिवशी चालणं अशक्य झालं होतं. त्यामुळे वीणाताई कोल्हटकरांनी सांगितलं की उद्या पण तुम्ही इथेच राहा, विश्रांती घ्या. त्याप्रमाणे मी त्या दिवशी त्यांच्याचकडे राहिले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग उठून त्यांचं शेत वगैरे आहे ते सगळं बघितलं. तो पूर्ण दिवस मी तिथं थांबले, विश्रांती घेतली. वीणाताईंनी नवीन सॉक्स आणि चप्पल वगैरे असं सगळं छान घेऊन दिलं आणि तो दिवस अतिशय छान गेला. रात्रीसुद्धा त्यांनी खास उत्तप्पा, चटणी, गाजराचा हलवा, म्हणजे अक्षरशः मला असं वाटलं की माई त्यांच्या रूपाने माझे खूप लाड करते. त्यामुळे तो मुक्काम, त्यांच्याकडचा मुक्काम अतिशय संस्मरणीय झाला. आणि त्या दिवशी मी तिथेच राहिले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आवरून तिथून पुढे निघाले. नर्मदे हर.